नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. आजचा विषय आहे मूळव्याध. मूळव्याध ही एक अशी स्थिती आहे ज्यासाठी तत्काळ वैद्यकीय लक्ष देणे आवश्यक आहे. मूळव्याधामध्ये रक्तस्राव होण्याचा अर्थ आहे मलाशय आणि गुदद्वारमध्ये काहीतरी गंभीर समस्या आहे. कधीकधी ही समस्या स्वतःच दूर होते, पण काही वेळा लक्ष न दिल्याने ही समस्या आणखीनच वाढू शकते. पाईल्स हा एक सामान्य आजार आहे जो कोणालाही होऊ शकतो. याला वैद्यकीय भाषेत मूळव्याध असेही म्हणतात. हा रोग गुदाशय आणि गुदद्वाराला प्रभावित करतो. जर मूळव्याध होण्याची कारणं जाणून घ्यायची झाली तर हा सहसा बद्धकोष्ठतेमुळे होणारा आजार आहे. या आजारात शौचास साफ होऊ शकत नाही, त्यामुळे गुदाशय आणि गुदद्वाराच्या भागाच्या नसा फुगतात आणि गाठी तयार होतात. या वाढलेल्या चमड्यामध्ये किंवा गाठींमध्ये वेदना होतात आणि कधीकधी रक्त देखील येते. मूळव्याध हे दोन प्रकारचे असतात. पहिला अंतर्गत मूळव्याध, जो गुदाशयाच्या आतमध्ये विकसित होतो आणि दुसरा बाह्य मूळव्याध, जो बाहेर म्हणजे गुदाशयाच्या भोवतीच्या त्वचेखाली विकसित होतो. या दोन्हीमुळे रुग्णाला रक्त येऊ शकते. अशा परिस्थितीत त्वरित वैद्यकीय उपचार आवश्यक आहेत. मूळव्याधातून रक्तस्राव होण्याचा अर्थ आहे की गुदाशय आणि गुदद्वारमध्ये काहीतरी गंभीर समस्या आहे. मूळव्याधाच्या लक्षणांमध्ये मलविसर्जनाच्या वेळी रक्तस्राव, गुदद्वाराला खाज किंवा वेदना, सतत शौचास जाण्याची इच्छा होणे, गुदद्वाराभोवती गाठ येणे किंवा गुदद्वाराभोवती वेदना होणे इत्यादी लक्षणांचा समावेश असतो. रक्तस्राव मूळव्याधासाठी औषधे उपलब्ध आहेत, पण काही प्रकरणांमध्ये शस्त्रक्रिया देखील आवश्यक असू शकते. तथापि मूळव्याधासाठी काही घरगुती उपाय देखील आहेत जे बरे होण्यास गती देतात आणि अस्वस्थता कमी करण्यास मदत करतात. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रक्तस्राव हे मूळव्याधीचे लक्षण नसते, त्यामुळे डॉक्टरांकडून तपासणी करणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही सीट्स बाथ घेऊन गुदद्वाराच्या भागात होणाऱ्या वेदना आणि सूज कमी करू शकता. सीट बाथसाठी एक टब भरून गरम पाणी घ्या.
आणि झाकणामध्ये बिटाडीन लिक्विड घाला आणि त्या पाण्यात थोडा वेळ बसून राहा. तुम्ही पाण्यात थोडं एप्सम सॉल्ट देखील घालू शकता. टॉयलेटला जाताना टॉयलेट पेपर कधीही वापरू नका. ते खडबडीत आणि त्रासदायक ठरू शकते. त्याऐवजी वेट वाईप्स वापरा. लक्षात ठेवा की ते गंधरहित असावेत. खरं तर मूळव्याध असताना जेव्हा जेव्हा तुम्हाला टॉयलेटला जावं लागतं तेव्हा खूप वेदना होतात. या वेदनांपासून आराम मिळवण्यासाठी आणि सूज कमी करण्यासाठी तुम्ही कोल्ड पॅक वापरू शकता. यासाठी बादली भरून थंड पाणी घ्या आणि एका वेळी 20 मिनिटे त्या पाण्यात बसून राहा. बद्धकोष्ठता टाळण्यासाठी दिवसभर भरपूर पाणी प्या. तुमच्या आहारात फायबरयुक्त पदार्थ समाविष्ट करण्याचा प्रयत्न करा, जसे की संपूर्ण धान्य, भाज्या आणि ताजी फळे. हे बद्धकोष्ठता दूर करण्यास आणि मलत्याग करून पोट साफ करण्यास मदत करू शकतात. तुम्हाला हे समजले पाहिजे की मूळव्याध बद्धकोष्ठतेमुळेच होतो आणि बद्धकोष्ठता हा खराब आहार आणि शारीरिकदृष्ट्या सक्रिय नसल्यामुळे होतो. यामुळे या दोन्ही समस्या टाळण्यासाठी तुम्ही नियमित व्यायाम करणे, धावणे आणि इतर शारीरिक हालचाली केल्या पाहिजेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कमेंट्स करून सांगा.